Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नवी मुंबई the Buddhist Society of India शाखा अंतर्गत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेवक आयु दिलीपजी जगताप साहेब, माननीय सुभाषजी शेट्टे साहेब, रवींद्र रवींद्र बागराव साहेब, जाफरजी शहा, प्रकाशजी सुरवडे, पप्पूजी लोंढे, सैफनजी नदाफ, बालाजी गायकवाड आणि यांचे सर्व सहकारी मित्रमंडळ या जयंती मिरवणूक कार्यक्रमाला उपस्थित होते. The Buddhist Society of India शाखा अध्यक्ष शांताराम वसंत कांबळे, सरचिटणीस विजय भालेराव, कोषाध्यक्ष राहुल ब्रह्मराक्षे, उपाध्यक्ष संदीप कांबळे, सचिव किशोर चंदनशिवे, संघटक विनोद गायकवाड, अविनाश कांबळे, यमनूर शिवशरण, मनोज गायकवाड, मंगेश कांबळे, दिलीप माळगी, सत्तप्पा गायकवाड, परमेश्वर कांबळे, खंडू अरगडे, राजेश जंगडे, उमेश सुर सुरवसे, प्रकाश कुपकडी, मनीषाताई भालेराव, श्रीतीताई चंदनशिवे आणि इतर सर्व पदाधिकारी, उपासक व उपासिका, सर्व रहिवासी मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव मिरवणुकीला उपस्थित होते व मिरवणूक शांततेत पार पाडली.
अविनाश या.
आणि ते नको.
आण आण इकडे आण. आण, हे बाळ इकडे.
ते आणलं तर नको, हेच घे म्हणलं तुझे फुलं ते. ते त्यालाच म्हणते घ्यायला सुद्धा.
सा सा
इकडे बघा जरा, दोघं पण इकडे बघा.
भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलांचा, पंचशील ध्वजाचा. सर्वांनी विहारामध्ये वंदनेसाठी यायचंय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.